विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जिल्हा न्यायालय ही जी परीक्षा झाली आहे कनिष्ठ लिपिक तसेच शिपाई हमाल या पदाकरिता, तर त्याचा कट ऑफ किती लागू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर कट ऑफ प्रेडिक्ट करताना विद्यार्थी मित्रांनो काही सर्टन पॅरामीटर असतात की किती फॉर्म आले, बरोबर, त्यावर आधारित आणि एक्झामची काठिण्य पातळी काय होती, तसेच पुढे कोणत्या स्टेज आहेत का यावर विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ हा प्रेडिक्ट केला जातो. तर सुरुवातीला मी जे ॲडव्हर्टाईज आहे त्यामधला एक पेज काढला आहे, त्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतात कनिष्ठ लिपिक याकरिता जी चाळणी परीक्षा झाली आहे ती चाळीस गुणांसाठी झाली. त्यानंतर शिपाई हमाल या पदाकरिता तीस गुणांसाठी ही चाळणी परीक्षा झाली आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक याकरिता इंग्रजी टंकलेखन चाचणी आणि मराठी टंकलेखन चाचणी घेणार आहे. म्हणजे थोडक्यात काय अजून एक स्क्रीनिंग प्रोसेस आहे. तर अशा वेळेस काय होतं की जेवढे विद्यार्थी आहे ना त्याच्या एकाच सात प्रमाणात बोलवले जातात. ही काय डायरेक्ट परीक्षा घेऊन तुम्हाला डायरेक्ट जॉईनिंग नाही, त्याच्यामुळे हा काय कट ऑफ जो असणार आहे तो खूप खाली येईल, कारण की का जास्त विद्यार्थी बोलवायचे. त्यानंतर मुलाखतीकरिता परत त्याच्यातून विद्यार्थी मित्रांनो एकाच तीन प्रमाणात विद्यार्थी स्क्रीनिंग करायची. त्यानंतर वीस गुणांसाठी त्या ठिकाणी मुलाखत घेतली जाईल. अशी एकूण शंभर गुणांसाठी ही कनिष्ठ लिपिकची जी पद्धत आहे ती अशा पद्धतीने असणार आहे. त्याच पद्धतीने शिपाई हमाल या ठिकाणी आपण बघू शकता चाळणी परीक्षा तीस गुणांसाठी घेतली. त्यानंतर स्वच्छता आणि चापल्यता चाचणी ही दहा गुणांसाठी असेल आणि मुलाखत दहा गुणांसाठी, म्हणजे एकूण पन्नास गुण होतील. त्यातून विद्यार्थी मित्रांनो स्टुडंट हे सिलेक्ट केले जातील. आता एवढं तर क्लिअर झालंय. तर आता कट ऑफ किती असू शकतो? आता जेवढे विद्यार्थी आपल्याला यूट्यूबच्या सहाय्याने आपल्याशी जे कनेक्ट झालेत त्यांमार्फत आपल्याला जेवढेही डिटेल भेटल्या त्यानुसार आपण कट ऑफ प्रेडिक्ट करणार आहे. या ठिकाणी कट ऑफ असाच असेल का याची गॅरंटी नाही, परंतु एक प्रिडिक्शन आपण या ठिकाणी करत आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचं आहे. तर आता कट ऑफ कसा लागेल तर कनिष्ठ लिपिक याकरिता आपण बघू शकतात चाळीसपैकी वीस ते पंचवीस गुणांपर्यंत कट ऑफ लागण्याचे विद्यार्थी मित्रांनो चान्सेस खूप सारे आहेत. का कट ऑफ कमी का होईल? कारण की खूप सारे विद्यार्थी आरोग्य विभाग किंवा इतरही एक्झाम देऊन बाकी ठिकाणी जातील, त्यानुसार कनिष्ठ लिपिक याचा कट ऑफ ऑटोमॅटिकली कमी होईल. त्याच पद्धतीने शिपाई हमाल या पदाकरिता देखील जो कट ऑफ असणार आहे तो अठरा ते वीस मार्कपर्यंत राहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने कट ऑफ असेल, हा प्रिडिक्शन आहे. तुम्हाला काय वाटतं कट ऑफ किती असेल ते तुम्ही खाली विद्यार्थी मित्रांनो कमेंट करून द्या. तसेच आपण इतरही एक्झामकरिता जर तयारी करत असाल आणि आपल्याला सामान्य ज्ञान या टॉपिकवर महत्त्वपूर्ण असे चार हजार प्लस प्रश्न पाहिजे असेल मल्टिपल चॉईस क्वेश्चन तर आपण परचेस करू शकता. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान हे प्रश्न तुम्हाला भेटून जाणार आहेत. प्राईस आहे फक्त नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हेल्पफुल वाटला असेल तर नक्की एक लाईक करून विद्यार्थी मित्रांनो आम्हाला सपोर्ट करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.